आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
आज राज्यभरात नगरपालिका निवडणुकाचं मतदान संपन्न झालंय, तर काही नगरपालिकांच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका न्यायालयाच्या आदेशानं पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. न्यायालयाच्या आदेशानं पुढे ढकलण्यात आलेल्या निवडणुकांचं नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. तर आज झालेल्या मतदानाची उद्या म्हणजेच 3 डिसेंबर रोजी मतमोजणी होणार होती. मात्र न्यायालयाच्या आदेशानुसार उद्या होणारी मतमोजणी पुढे ढकलण्यात आली असून सुधारित निवडणूक कार्यक्रमांतर्गत नियोजित असलेल्या मतमोजणीच्या दिवशीच म्हणजेच 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेपासून ही मतमोजणी घेण्याबाबतचे आदेश निवडणूक आयोगानं सर्व जिल्हाधिकाऱ्यांना एका आदेशाद्वारे दिले आहेत. जिंतूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये जिल्हा परिषद प्रशाला केंद्रावर मतदान सुरू असताना या केंद्रावर मतदान करण्याच्या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नजीर उर्फ भुऱ्या याला भाजपच्या कार्यकर्त्यांनी झोडपून काढलं. यामध्ये नजीर याचं तोंड फुटून ते जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. याबाबतची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप केल्यानं पुढील अनर्थ टळला आहे. परभणी जिल्ह्यातील 7 नगरपालिकांच्या निवडणुकांसाठी आज सकाळी मतदानाला सुरुवात झाली. दुपारी 3:30 वाजेपर्यंत सर्व नगरपालिकांमध्ये मिळून सरासरी 53% मतदान नोंदवण्यात आलंय. पूर्णा नगरपालिकेमध्ये 33 केंद्रांवर 33,774 पैकी 15,927 म्हणजे 47.2, गंगाखेड नगरपालिकेत 47 केंद्रांवर 45,043 पैकी 21,773 म्हणजेच 48.3%, तर सेलू नगरपालिकेमध्ये 50 केंद्रांवर 44,993 मतदारांपैकी 23,114 मतदारांनी म्हणजेच 51.37% इतकं मतदान झालं. पाथरी नगरपालिकेमध्ये 38 मतदान केंद्रांवर 35,208 मतदारांपैकी 20,651 मतदारांनी मतदान केलं. याची टक्केवारी 58.65 इतकी आहे. मानवत नगरपालिकेत 35 केंद्रांवर 32,599 पैकी 16,070 म्हणजेच 49.3% मतदारांनी मतदान केलं. जिंतूर नगरपालिकेमध्ये 44 केंद्रांवर 41,807 मतदारांपैकी 24,369 म्हणजेच 58.28% मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. सोनपेठ नगर परिषदेत सर्वाधिक उत्साह पाहायला मिळाला असून इथं 20 मतदान केंद्रांवर 15,618 पैकी 9,754 म्हणजेच 62.45% इतकं मतदान झालं. सातही नगरपालिकांमध्ये मतदान प्रक्रिया सुरळीत संपन्न झाली.
तर दुपारच्या नंतर या मतदारांची वाढती गर्दी दिसून आली आहे. जिल्ह्यातल्या सर्वच मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आलेली होती. काही किरकोळ प्रकार वगळता जिल्हाभरात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली आहे. परभणी जिल्ह्यातल्या 7 नगर परिषदांच्या अध्यक्ष आणि सदस्यपदासाठी आज 2 डिसेंबर रोजी मतदानाची प्रक्रिया पार पडली. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांनी मानवत, पाथरी येथील मतदान केंद्रांना भेटी देऊन पाहणी केली. तर जिल्हाधिकारी यांनी मानवत येथील ITI व शकुंतलाबाई कांचनराव कत्रुवार महाविद्यालयातील मतदान केंद्रांना भेट दिल्या. त्यानंतर त्यांनी पाथरी येथील नेताजी सुभाष विद्यालयातील मतदान केंद्राला भेट देऊन पाहणी केली. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी पाथरी येथील मतमोजणी केंद्र आणि स्ट्रॉंग रूमला भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी सुरक्षा व्यवस्थेबद्दल आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना केल्या. पाथरी नगर परिषद निवडणुकीसाठी नियुक्त निवडणूक निरीक्षक राजेश काटकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अरुणा संगेवार आदींची उपस्थिती होती. गंगाखेड इथं महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्याद्वारे संचलित महिला सखी मतदान केंद्राचा प्रयोग आज करण्यात आला. या निमित्तानं स्वागत व अभिनंदन निवडणूक निरीक्षक डॉक्टर प्रताप काळे यांनी या कर्मचाऱ्यांचं स्वागत केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर व अन्य अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. लोककल्याणकारी सत्संग प्रवचन समिती आणि सकल जैन श्रीसंघ यांच्या वतीनं 3 व 4 डिसेंबर रोजी परभणी इथं 2 दिवसीय दिव्य सत्संग व प्रवचन मालेचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवार बाजारातील हरिप्रसाद मंगल कार्यालय इथं 3 डिसेंबर आणि 4 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 11:30 या वेळेत आयोजित केलेल्या दिव्य सत्संग प्रवचन मालेत जो बदलेगा आपका जीवन या विषयावर राष्ट्रसंत परमपूज्य श्री ललित प्रभुजी महाराज व मुनिश्री शांतिप्रियजी महाराज यांचं प्रवचन होणार आहे. अध्यात्म, नैतिक मूल्य आणि समतोल जीवनाचं महत्त्व यावर भाष्य केलं जाणार आहे. तर जीवन परिवर्तनाचा संदेश देणाऱ्या या प्रवचनाचा लाभ मोठ्या संख्येनं घ्यावा असं आवाहन संयोजकाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
भारत निवडणूक आयोगाकडून औरंगाबाद विभाग पदवीधर मतदारसंघाच्या नोंदणीचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमानुसार 1 नोव्हेंबर 2025 या अर्हता दिनांकावर आधारित पात्र मतदारांची नोंदणी करण्यात येऊन मतदार याद्या तयार करण्यात येत आहेत. यानुसार 3 डिसेंबर रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या प्रारूप यादीमध्ये नाव समाविष्ट करण्यासाठी दावा असल्यास किंवा समाविष्ट नावाबाबत किंवा एखाद्या नोंदीच्या तपशिलासंदर्भात कोणतीही हरकत असल्यास 18 डिसेंबर रोजी किंवा त्यापूर्वी हरकती दाखल करण्याचं आवाहन विभागीय आयुक्त तथा मतदार नोंदणी अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केलं आहे. प्रारूप मतदार यादीची प्रत तपासणीसाठी कार्यालयीन वेळेत विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय इथं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. पात्र उमेदवारांनी आपले दावे आणि हरकती नमुना 18 नवीन नाव नोंदविणं, नमुना 7 समाविष्ट नाव वगळणे किंवा नमुना 8 तपशिलामध्ये बदल करणं या नमुन्यामध्ये वेळेत दाखल करावेत असे आवाहन करण्यात आले आहे. उद्या 3 डिसेंबर रोजी जागतिक एड्स दिनाचं औचित्य साधून जिल्हा एड्स नियंत्रण व प्रतिबंधक पथक जिल्हा रुग्णालय परभणी यांच्या वतीनं एड्स जनजागृती सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते या रॅलीचा शुभारंभ करण्यात येणार आहे. एड्सविषयी जनजागृती करण्याच्या उद्देशानं ही रॅली सकाळी 8:30 वाजता जिल्हा रुग्णालयातून सुरू होणार असून तिचा सुभाष रोड, जामनाका, रायगड कॉर्नर, गणपती चौक मार्गे विसावा कॉर्नर इथं समारोप होणार आहे. याबाबतची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. ताडकळस आणि पंचक्रोशीतील नागरिकांसाठी डॉक्टर भारत नांदूर यांच्या पुढाकारातून 30 नोव्हेंबर रोजी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिराला ताडकळस आणि परिसरातील सर्व प्रतिष्ठित गावकरी मंडळी, व्यापारी बंधू भगिनी आणि नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन प्रतिष्ठित गावकरी मंडळी, व्यापारी व नागरिक यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिराला सुरेश भुमरे आणि डॉक्टर दीपक कुबडे यांची विशेष उपस्थिती होती. या शिबिरामध्ये विशेषतः महिलांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं. जवळपास 1,500पेक्षा अधिक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. उपस्थित सर्व महिलांना मोफत औषध व गोळ्यांसह प्रत्येकी 1000 रुपये किमतीचं टॉनिक मोफत वाटप करण्यात आलं. या शिबिरासाठी परभणी येथून स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर विद्या चौधरी व स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अश्विनी कुबडे या दोघी विशेषत्वानं उपस्थित होत्या. यासोबतच doctor Bharat Nandure, doctor Bhange, doctor Priyanka Kamble, doctor Sakshi Nandure यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टरांच्या पथकानं तपासणी करून मार्गदर्शन केलं.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या जिल्हा परिषदेच्या नवीन इमारतीमध्ये 4 ठिकाणी लिफ्ट बसवण्यात आलेल्या आहेत. मात्र या चारही लिफ्ट कायमस्वरूपी बंद असल्याचं दिसून येतं.
यातील 2 लिफ्ट काही काळापुरत्या चालू असतात, तर 2 लिफ्ट कायमस्वरूपी बंद असलेल्या दिसून येतात. गेल्या 8 दिवसापासून येथील मुख्य इमारतीमधील दोनही लिफ्ट बंद असल्याचं दिसून आलंय. त्यामुळं या ठिकाणी येणारे वृद्ध तसंच अपंग नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी कानाडोळा का करत आहेत असा प्रश्न सर्वसामान्यांतून व्यक्त केला जातोय. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष नाझीर काझी यांच्या वाढदिवसानिमित्त नवदिशा अल्पसंख्याक अकॅडमीच्या वतीनं आज परभणीच्या जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय इथं रुग्णांना फळं वाटप करण्यात आले. यावेळी अशफाक सय्यद, फहीम काझी, श्यामसुंदर हत्यांबेरे, अयूब अहमद खान, शेख सुफियान, जावेद खान आदींची उपस्थिती होती. प्रत्येक वर्षी 3 डिसेंबर हा जागतिक दिव्यांग दिन म्हणून साजरा करण्यात येतो. त्या अनुषंगानं परभणी जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या अनुदानित, विनाअनुदानित, कायम विनाअनुदानित दिव्यांग शाळा व कर्मशाळेतील विद्यार्थी, कर्मचारी व दिव्यांग प्रतिनिधी यांची प्रभात फेरी 3 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथून सकाळी 9 वाजता निघणार आहे. जिल्हाधिकारी संजयसिंह चव्हाण यांच्या हस्ते प्रभात फेरीचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या प्रभात फेरीचा स्टेशन रोड, नारायण चाळ, महात्मा फुले चौक मार्गे इंदिरा गांधी स्टेडियम इथं समारोप करण्यात येणार आहे. याबाबत जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी VR चकोर यांनी माहिती दिलेली आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.